श्री स्वामी समर्थ. सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात? मस्त आहात ना? तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमच्या चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करणारी. सकाळी सकाळी म्हणजे सात वाजले तर सात वाजेपासून आपल्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर आपण बघा सकाळी सकाळी रात्री भाज्या आणल्या होत्या, त्या आता स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे आणि आज पालकची भाजी करणार आहे. तर पालकचा व्हिडिओ नक्की जाऊन बघा, मी माझ्या पद्धतीने भाजी केली, आज पण त्याच पद्धतीने भाजी करणार आहे मी. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचं आहे. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. तर चहा वगैरे पण झाली आहे, ज घरांना झाडू वगैरे पण मारून झालेला आहे बेडरूमला आणि इकडं हॉलमध्ये, आणि इकडं मुलं झोपलेली आहे, दरवाजा लावलेला आहे. तर चला आता आपण टिफिनसाठी आज पालकची भाजी करणार आहोत. तर चला कणिक पण मळायची राहिलेली आहे. आता पहिले पालक साफ करून घेते आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता पावसाळ्यासारखे दिवस आहे, पाऊस चालू आहे, तर आपण म्हणजे पावसाळा असो उन्हाळा असो हिवाळा असो आपल्या भाज्या स्वच्छ धुवून अशा चाळणीमध्ये रात्री जरी धुवून ठेवल्या तरी मस्त कोरड्या होऊन जातात. या पद्धतीने धुवून ठेवायचे आणि मीठ असेल तर मीठ टाकायचं थोडं भाजीपाला धुताना. तर चला आता पालक निवडून घेत. आता पालकची भाजी करणार आहोत आपण. मस्त स्वच्छ निवडून घ्यायची आहे आणि दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे. आता पावसाळ्याचे दिवस आहे म्हणून. तर चला आता पालक साफ करून घेते, कणिक पण मळायची आहे. आणि पालकची भाजी तुमच्यासोबत म्हणजे शेअर केलेली आहे, तर व्हिडिओमध्ये जाऊन नक्की बघा मी कशा पद्धतीने केलेली आहे. तर चला आता पा पालकची भाजी निवडून घेते. चहा वगैरे पण झाली सकाळमध्ये. जो काही आपण भाजीपाला आणलेला असतो तो तो पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे. टमा टोमॅटो असतील, मिरच्या असतील आणि जो काही आपण भाजीपाला आणलेला असतो तो कधी पण स्वच्छ धुवून घ्यायचा. म्हणजे हा भाजीपाला कुठून कुठून आलेला असतो, कुठं पडतो, कुठं गडबडत असतो, तर आपण घरी आल्यावर स्वच्छ पाण्याने दोन पाण्याने तर धुतला गेला पाहिजे भाजीपाला. एक पाण्याने न धुता दोन पाण्याने धुवून घ्यायचे मस्त. आणि अशी बारीक बारीक माती वगैरे निघत असते. आणि चाळण घेऊन ठेवायची. आम्ही खूप काही अशा म्हणजे मार्केटमध्ये पण अशा चाळण, प्लास्टिकच्या चाळण, स्टीलच्या चाळण असतील अवेलेबल असतात. त्याच्यात मी खूप काही अशा जाळ्यांचं म्हणजे घेऊन ठेवलेल्या आहेत चाळण्या, कारण की मला लागत असतो जेव्हा आता कमी भाजीपाला आणलेला आहे, एखाद्या वेळेस जास्त भाजीपाला असतो फ्रीजमध्ये स्टोरेज करून ठेवत असते मी. तर सर्व भाजीपाला धुवून चुवून व्यवस्थित रचून ठेवलेला असतो फ्रीजमध्ये. आणि मग आपण जर चांगला म्हणजे स्वच्छ धुवून क्लीन स्टोरेज केलं चांगलं म्हणजे जो भाजीपाला पाण्यातून आण आणून लगेच फ्रीजमध्ये ठेवायचा नाही. तर टमाटे असतील तर कॉटनचा रुमाल असेल त्याच्याने पुसून घ्यायचं, नाही तर थोड्या वेळात हवा हवेमध्ये राहू द्यायचा, कारण की ओला ओला जर ठेवलं तर मग लगेच खराब होतो भाजीपाला पण आपण आणलेला. फक्त पालक मेथी असेल तर त्या ज्या दिवशी करणार त्याच दिवशी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून भाजी करायची. चला आता टोमॅटो कैऱ्या आणलेल्या होत्या त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या. आणि आता आता पालकची भाजी मी निवडून घेणार आहे आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. म्हणजे ज्या हिरवा भाजीपाला असतो तो म्हणजे आपल्या घरात आणला गेला पाहिजे दोन दिवसाने तीन दिवसाने. आता पालकची भाजी खूप पौष्टिक असते, खूप जीवनसत्व असते. अजून डाळी साळी टाकल्या त्याच्यात तर अजून जास्त विटॅमिन्सवाली बनते. आपल्या शरीरामध्ये विटॅमिन्स गेलं पाहिजे म्हणून आमच्याकडे पालक आणली जाते दोन दिवसांनी तीन दिवसांनी.
काय झालं रे? होत नाही का?
समजू शकते की एक भाजी आपण दोन तीनदा खाल्ली तर कंटाळा येत असतो, पण आपल्याला पण जीवनसत्व आवश्यक असतं आपल्या आरोग्यासाठी.
होत नाही का?
समजलं का?
आणि आता तर बघू शकता म्हणजे प्रदूषण किती वाढलेलं आहे. लगेच मुलांचे व्हाईट केस वगैरे होता, केस गळण्याची समस्या, भरपूर अशा काही समस्या आहेत. चेहरा संदर्भात असतील त्या पण समस्या खूप वाढल्या गेलेल्या आहेत. आणि मी जी पालक होते ते तीन चार पाण्याने धुवून घेतले, तुम्ही बघू
ते
मध्ये नेटमध्ये कसं कनेक्टेड
शकता. एक पहिल्या पाण्याने धुतलं तर खूप घाण होती, दुसऱ्या पाण्याने
बंद करेल नाही.
का?
धुतलं तर थोडी घाण होती, तिसऱ्या पाण्याने नितळ पाणी आलं
पण चालूच नाही.
काय बंद करणार?
तर तीन पाण्याने पालक धुवून घ्यायची. जेव्हा मी पालक साफ करत होती सगळी मातीच माती होती त्या पालकमध्ये. हे बघा आता किती स्वच्छ क्लीन पाणी निघालेलं आहे. तर असं तीन पाण्याने धुवून घ्यायचं कोणताही भाजीपाला असेल, मेथी असेल, पोकळा असेल, पालक.
सर्च नाही करता.
आणि त्याच्यानंतर किचन ओटा पण क्लीन करून घेतला, सगळं पाणी झालेलं होतं.
बस.
आणि आता भाजी करून घ्यायची होती. आता कांदा, टोमॅटो, लसूण साफ करून घ्यायचे होते, बारीक चिरून घ्यायचं होतं, कारण की मला साडेआठ वाजेपर्यंत
बाकीचं कुठे आहे?
हा व्हॉइस
टिफिन तयार करायचा होता मिस्टरांना, भात पण करायचं होतं.
व्हॉइस
तर चला एक तासामध्ये भाजी, चपाती, भात आणि कैरी कैरी आणलेली बघितली असेल तुम्ही तर कैरीची पण भाजी मला करायची होती. आणि बघा पालकसाठी मी तूर डाळ आणि मुंगाची डाळ एवढीच घेतलेली होती चार लोकांसाठी, आम्ही चारच लोक आहेत.
अरे सोम, तू इथं हात नको लावणार रे, वायरला गायब होत असं.
तर बघा एवढीच तूरची डाळ घेतलेली होती मी आणि कुकरमध्ये आता शिजवून घेणार होती. थोडंसं तेल टाकलेलं होतं आणि हळद टाकून घ्यायची तूरची डाळ शिजवताना, एक छान मस्त कलर येतो मग तूरची डाळ शिजली तर.
ईमेल स्कॅन काय?
आणि आता कुकरचं झाकण कधी पण धुवून घ्यायचं असतं. ती जी रिंग असते ना ती थंड पाण्यामध्ये थोडा वेळ जरी ठेवली, तुमच्या कुकरच्या शिट्ट्या होत नसतील तर थोडा वेळ थंड
हा, एकदम.
कुठे हे
पाण्यामध्ये रिंग राहू द्यायची. मग कुकरलाचं झाकण लावायचं, शिट्टी लावून घेतली होती. इकडं भाजी पण चिरून झाली होती आणि डाळ पण आपली चार पाच शिट्ट्यांमध्ये झालेली होती. आणि रवी असेल तर त्याच्याने घोटून घ्यायची. कांदा चिरला होता, कांद्यामध्ये जिरं राई टाकून घ्यायचे, लसूण असेल लसूण टाकून घ्या.
दिलेले
गेल्या वेळेस लसूण विसरली होती मी टाकायला. आणि डाळ चांगली घोटून घ्यायची रवीने, म्हणजे डाळ घोटली तर मग असं रवीतच नाही. कांदा, लसूण, जिरं, राई, तिखट, हळद, सांबार मसाला टाकून मग पालक टाकली आणि तेलामध्ये छान परतवून घेतली खालीवर खालीवर. आणि मीठ टाकायचं नाही लगेच, मीठ मीठ आणि टोमॅटो असतील लगेच भाजीत टाकायची नाही. सगळं परतवून झालं, कांदे वगैरे भाजी थोडी वेळ थोडा वेळ तर टमाटे टाकायचे, एक वेगळी चव आपल्या भाजीला लागत असते. तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. आपण काय करतो, कांदे परतवतानाच टोमॅटो टाकून घेतो, मीठ टाकून घेतो.
प्यायचं संध्याकाळी.
तसं करायचं नाही. पालकच्या भाज्या करत असणार तर दुसऱ्या भाजींमध्ये वरून मीठ टाकलं तर चालतं, पण या भाजीमध्ये मीठ नंतर टाकायचं.
मग
मेथीमध्ये पण आपण जेव्हा तेलामध्ये खालीवर भाजी करत असतो तेव्हा मीठ टाकायचं नाही, पालक असेल, कारण की ऑलरेडी त्यांच्यामध्ये पाणी असतं, मीठ टाकलं परत पाणी होतं आणि अशी काळपट भाजी दिसायला लागते, म्हणून मीठ लगेच टाकायचं नाही.
घ्यायचं नाही आता.
टोमॅटो पण म्हणजे तेलात आपण शिजू देतो तेलात, तर तेलात पण शिजू द्यायचं नाही. असे वरून जर टोमॅटो टाकले ना तर एक वेगळी भाजीला मस्त आंबट तुंबट एक वेगळा चव येते. तर बघा आपली डाळ मस्त झालं होतं खालीवर परतून, जे डाळीचं पाणी होतं टाकलं आणि आता मस्त उकळू द्यायची आहे. पंधरा मिनटं चांगली भाजी उकळू द्यायची आहे. आणि आपल्या भाजीला तरी पण मस्त आली होती आणि एक नंबर मस्त भाजी झालेली होती. बाहेर आपण हा बघा आता मीठ टाकायचं आहे, पूर्ण पाणी वगैरे आपल्याला जेवढी भाजी पाहिजे असेल तेवढं पाणी टाकायचं आणि मीठ टाकून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकून घ्या तुम्ही. आणि आप-, आता आपल्या भाजीला मस्त दहा पंधरा मिनटं होऊ. घरी इतक्या छान आपल्या भाज्या तयार होतात, हॉटेलपेक्षा पण भारी भाज्या आपल्या घरामध्ये होत असतात. आणि मी बघा कैरी घेतली होती, पालक चिपकलेला होता, तर एक कैरीचीच भाजी करणार आहे, कारण की ही आता कोणी कैरीची भाजी म्हणतं, पन्ह म्हणतं. तर बघा जी कैरी होती ती मी चिरून घेतली आणि गूळ घेतलेला आहे, जाई जिरं आणि राई घेतलेलं आहे, या तीन वस्तू फक्त टाकणार आहे. आणि थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे, जिरं रा राई असेल टाकून घ्यायचं आहे. आणि आता ज्या कैऱ्या आपण काप करून घेतलेले ते काप टाकून द्यायचे, खाली वर परतून लगेच तिखट आणि हळद टाकायचं आहे, चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे, पाणी टाकायचं आणि गूळ टाकून द्यायचं.
आता एक कैरीला अर्धी वाटी गूळ टाकून द्यायचं. तीन चार दिवस राहतं ते ही भाजी, पण एक नंबर मस्त लागते. कोणत्याही भाजीसोबत, खिचडीसोबत मस्त लागतं. आता ज्याची त्याची आवड वेगळी असते. मला ह्या पद्धतीने आवडतं कैऱ्या खायला. मुलांना तर चिरून असं तेल तिखट टाकून आवडतं, मीठ. कोणी गुळांबा करतो, गुळांबा पण याच किसून घेतलं, साल काढून घेतली कैरीची आणि किसून घेतलं, त्याच्यात गूळ टाकला, पाणी न टाकता खालीवर करून घ्यायचं, गुळांबा पण तयार होतो. म्हणजे असं खाल्ल्याने आपल्याला दोन घास जास्त जात असता. जिथं आपण दोन चपाती खात असणार तिथं आपण तीन चार चपाती खाऊन घेतो. लोणचंचं असं लोणचंचं म्हणजे चटणी असेल, मुरंबा असेल, पण असेल, कैरीची भाजी असेल, पापड, कुरडाई असं, तर दोन घास जास्त जात असतं आपल्याला. आणि इकडं बघा आपली भाजीला मस्त उकळी येत होती आणि कलर बघू शकता, आणि तरी मस्त एक नंबर भाजी झालेली होती. आणि आता गूळ टाकून घ्यायचं आहे. मी तुम्ही बघितलं असेल मी गूळ किती टाकला. तुम्हाला अजून गूळ टाकायचा असेल तर गूळ टाकू शकता. गूळ खाणं चांगलं असतं. आणि तुम्हाला थोडं पातळ राहू द्यायचं असेल तर पातळ राहू द्या. मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि मुलांना असं जो कैरीचं ते रस्सा आहे तो जर चपातीसोबत दिला तर एकदम मस्त लागतं. खट्टं मिठ्ठं मुलांना आवडतं खायला. हे बघा चांगल्या कैऱ्या शिजवून घेतलेल्या आहेत. आणि थंड तुम्हाला आता पातळ दिसत असेल पण नंतर ही भाजी ना घट्ट होऊन जाते. हे बघा मस्त झाली होती. आता गॅस बंद करून द्यायचा आहे. आणि मस्त पालकची भाजी, भात, चपाती आणि कैरींचं पण एक नंबर जेवण होतं आपलं. जिथं आपण दोन चपात्या खाऊ तिथं चार चपात्या खाऊन घेऊ. मुलांनी पण आवडीने खाल्लं. आमच्या सकाळमध्येच दहा साडेदहाला जेवणं झाली. त्याच्यानंतर म्हटलं आता काम झाले, साडेआठ वाजेपर्यंत स्वयंपाक झालेला होता. आणि आता मुलांना सुट्ट्या आहे तर ते उशिरा उठले. मग त्यांनी आंघोळ वगैरे केल्या. मग त्यांना डायरेक्ट नाश्ता न देता जेवणच दिलं. हे बघा मी पहिले कढईमध्ये करून घेते ॲल्युमिनियमच्या याच्यात भाजी आणि नंतर ज्या स्टीलच्या पातेल्या असते त्याच्यात काढून घेते भाजी. आणि इकडं बघा चपात्या पण करत होती मी, कारण की मिस्टर जाणार होते तर त्यांच्यासाठी गरम गरम चपात्या. त्यांना सकाळमध्ये अशा कडक चपात्या आवडतात.
हे बघा, असं कडक चपाती थोडी करून द्यावी लागते त्यांना. आणि मिस्टरांना हा जेवण चाललं होतं आता, त्यांना ताट करून दिला गरम गरम मस्त. त्याच्यानंतर मुलं उठली आणि दुपारची वेळ होती, अकरा बारा वाजले होते. आणि रिकाम्या वेळेत मी म्हटलं चला गहू टाकायचे होते मला उन्हामध्ये, तर पाल नव्हता, म्हटलं कशावर टाकू गहू, तर ह्या गोंट्या काढल्या. हा जेव्हा आम्ही म्हणजे सामान शिफ्ट करतो ना, तर ह्या गोंटीमध्ये सगळं सामान आणत होतो. आणि ज्या चांगल्या गोंट्या होत्या ना त्या काढून ठेवल्या त्या साईडला, आणि ज्या खराब खराब होत्या त्या गेल्या वेळेस मी नेट टाकून दिल्या. एक पोतीभर भंगार मी काढला होता, देऊन दिला तो. तर म्हटलं चला आता पाल शिवते, गहू टाकायचे होते, कारण की आता तरी थोडंफार ऊन येतं आहे, नंतर म्हटलं पाऊस सुरुवात झाली ना तर ऊन मिळायचं नाही आणि मग गव्हांमध्ये लगेच किडे पडून जाता, गोळ्या टाकल्या तरी पण. तर म्हटलं चला थोडं थोडं गहू टाकते उन्हामध्ये. लगेच पाल शिवला आणि लगेच गहू पण टाकून आली मी उन्हामध्ये थोडे थोडे करून. म्हटलं बाकीचे नंतर टाकू आपण, एकदम जर पाऊस सुरुवात झाली तर मग फजिती होणार. अशा दोन दोन गोंट्या शिवायच्या आहे, दोन दोन गोंट्या जॉईन करायचं आणि टॉप टीप असते ना ती मारायची. मस्त आपला पाल आपल्याला जेवढा मोठा पाहिजे तेवढा मोठा आपण पाल शिवू शकतो. तर मी या पद्धतीने बघा पाल शिवून घेतला. थोडीशी दुपारी रिकामी होती, त्याच्यानंतर थोडेसे भांडे घासून घेतले, मसाल्याचे डबे वगैरे. म्हटलं थोडे थोडे भांडे पण घासून घेते, ऊन पण होतं थोडंफार, कारण की प्लॅस्टिकच्या डब्यांना स्टीलचे डबे तरी पुसले जातात, पण प्लॅस्टिकचे डबे जर ओले राहिले मग डबल काम होतं. ऊन थोडंसं पण लागलं तर बरं असतं. बघा दोन गोंट्या तिकडंच विसरून आली होती मी, परत त्या दोन गोंट्या सोहमला आणायला लावल्या. मी दोन दोन गोंट्या जॉईन केल्या अशा सहा. मग म्हटलं आता थोडा अजून मोठा करायचा होता मला, मग साईडला परत दोन दोन गोंट्या जॉईन केल्या मी. या पद्धतीने पाल शिवून घेतला. तुमच्या घरात पण अशा जुन्या काही गोंट्या असतील तर तुम्ही पाल शिवून घ्या. म्हणजे हे पाल असताना हे गोणीचे पाल खूप उपयोग उपयोगी पडतात. आपण जेव्हा म्हणजे एखादी कार्यक्रम असेल तर बसायला पण कामात येतो. आपले वाळवणीचे पदार्थ असतील उन्हात थोडं थोडं करून इथं टाकू शकतो आपण. तर मी त्याच्यासाठी शिवला आता. यावर्षी लवकर पाऊस सुरुवात झालेली आहे, नाही तर मला जे वाळवणीचे पदार्थ होते ना ते सगळे उ-, एकदा उन्हात टाकून देते मी, तर त्याच्यासाठी. पण यावेळेस मे महिन्यामध्येच पावसाला सुरुवात झालेली आहे. इकडं मी व्हिडिओ हं.
तर या दोन दोन गोण्या आता साईडला लावून घेणार आहे आणि लगेच पाल शिवला पटकन. म्हणजे मी नंतर शिवणार होती पाल, पण मला एकदम अचानक ऊन दिसलं. म्हटलं बापरे, अजून पावसाला जर सुरुवात झाली ना मग काही खरं नाही. थोडंफार ऊन लागलं तरी पण चालेल गव्हांना.
पी एस पी बनायचं
P S P
computer जुने ते
अजून मला बॅगा पण शिवायच्या आहेत.
P S P one
कपाटामध्ये ज्या साड्या असतात ना त्या अशा खाली पडून येतात, तर त्यांच्यासाठी मला साडीचं स्टोरेज म्हणून बॅग
P S P one चालतं. पी एस पी वन चालतं.
हो, पी एस पी वन आहे पी
आहेत, त्या पण शिवायच्या आहे. व्हिडिओ बघते दोन तीन कशा पद्धतीने खूप छान छान व्हिडिओ असतात मेकिंगच्या बॅगा तयार करण्याच्या.
पी एस पी चालला. नंतर मला सिटी मोबाईलवर चालतं पी एस पी ते. हां हां, मोबाईलवर चालतं पी एस पी ते.
जर मशीन नसेल तर तुम्ही हाताने पण असा पाल शिवू शकता, तुमच्याकडे पाल नसेल तर.
मोबाईलवर चालतो पी एस पी तो.
मोबाईल
हां,
नाही.
का नाही चालत?
थोडंसं मशीनवर शिवायला जड जातं हा पाल,
मम्मीच्या मोबाईलवर चालतंय का?
मम्मीच्या मोबाईल चालेल.
असं हाताने हे करून करून ताणून ताणून शिवावं लागतं तो.
तुझ्या मोबाईलवर
मला नाही तर नाही चालणार.
या गोणी शिवायचं मशीन वेगळं असतं, हे फक्त बेसिक मशीन आहे शिकण्यासाठी.
का बरं चालणार त्याची?
काही कामाची नाही मम्मी.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे.
मोबाईलवर नाही खेळता येत मला पी एस पी.
अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत आपण भेटणार आहोत. खूप बघा आपला पाल मस्त शिवून झाला होता. आणि आपण असं बघा टेरी आता उन्हाळ्याचे दिवस असले आपण बाहेर वरती टेरेसवर झोपायला जातो, इथे प खाली पाल टाकून याच्यावर गादी पण टाकू शकतो. आणि एखाद्या वेळेस जास्त पाहुणे आले तर हा पाल आपण एक घरामध्ये टाकून याच्यामध्ये गोधड्या वगैरे टाकून झोपायला पण चांगलं असतं.
कॅम्प्युटर स्पीड कॅम्प्युटर स्पीड
आणि हे बघा इकडं बाहेरच गोणी आणलेली आहे.
स्पीडीचं स्पीड हेच ना होणार कॅम्प्युटर
आई आली होती तेव्हा आईने गहू आणलेले होते एक पोती गावाकडून. ते ऊन दाखवायचंच राहिलं, एक गोणीला दाखवलं ऊन आणि एक गोणी राहिलेली आहे. तर म्हटलं चला थोडे करून पाल शिवला आता, तर म्हटलं चला ऊन दाखवते. आणि हे बघा खाली गेली सावली झाली, परत ऊन आलं. आणि इथं आम्ही खालीच गहू टाकून घेतले. निवडाय साफ करायचे पण राहिलेले आहेत, कवचे आहेत त्याच्यामध्ये गव्हाच्या. तर म्हटलं पहिले ऊन दाखवून देते आणि रिकाम्या वेळेत थोडे थोडे गहू घेऊन साफ करावे लागतील. असे कवच्या होत्या त्याच्यात. बघा मी खाली गेले लगेच सावली आली, परत ऊन आलं,
चालू झाली. आता बंद झाली.
ऊन गायब झालं होतं. म्हटलं चला ऊन येतंय जातंय, तर म्हणून थोडेसेच गहू टाकलेले, बाकीचे वरतीच आहेत. आता एवढेच गहू मी उन्हामध्ये टाकणार आहे, कारण की मग पावसाला पाऊस झाला तर एकदम फजिती होणार.
बघा ते कवच होते ना, ते उडत होते सर्वे, म्हटलं उडवून घेते, तेवढं काम आपलं कमी होऊन जाईल. वरती जर नेलं तर मग वरती सगळं घरात पसरेल ते. ते इथं खालीच मी रिकाम्या वेळेस गाळून घेणार आहे गहू वगैरे. पार्किंगमध्ये पार्किंगमध्येच गहू टाकले होते. साईडला एवढी मोकळी जागा आहे, तिथंच ऊन येत असतं. म्हटलं बरं आहे वाळवा वाळवायला वगैरे गहू वगैरे. टेरिसवर घेऊन जाणार होती, म्हटलं अचानक.